मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेव्हल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यात करण्यात आली ईव्हीएमची होळी. महाविकास आघाडीच्या वतीने धुळ्यात काढण्यात आला मशाल मोर्चा. महाविकास आघाडीतर्फे ईव्हीएमच्या विरोधात सायंकाळी सहा वाजता मशाल मोर्चा काढण्यात आला. आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून हा मोर्चा निघाला. महात्मा गांधी पुतळ्याजवळ ईव्हीएमची जाहीर होळी करण्यात आली. या मशाल मोर्चात शेकडो माता भगिनी व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. हा मोर्चा आग्रा रोडने सरळ चालत जाऊन साडेसात वाजेपर्यंत महात्मा गांधी पुतळ्याजवळ पोहोचला. तसेच याच ठिकाणी ईव्हीएमची जाहीर होळी केली. मशाल मोर्चात महाविकास आघाडीचे नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. अरे, लोकशाहीचा खून करणाऱ्या भाजप सरकारचा.
की हे महाराष्ट्रामध्ये जे महायुतीला मिळालेलं पाचवी बहुमत आहे, हे पाचवी बहुमत संशयास्पद आहे नव्हे, तर आमची खात्री आहे की याच्यामध्ये यांनी ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा केला. दोन हजार चौदामध्ये त्यावेळेला मोदींची लाट होती, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये मोदींनी लोकसभा घेऊन सुद्धा त्यांना एकशे एकवीसच्या वर जागा जिंकता आल्या नाही. यावेळी अशी कुठली लाट होती, कुठलं वातावरण होतं काय? उलट कापूस उत्पादक शेतकरी, त्यानंतर सोयाबीन उत्पादक शेतकरी हे प्रचंड नाराज आहेत. आणि असं असताना ते जर एकशे अठ्ठेचाळीस पैकी एकशे तेहतीस जागा निवडून आणतात, त्याचा अर्थ इतर पक्ष जास्त लोकप्रिय आहेत काय? तेव्हा हे केलेला सगळा गोंधळ हा मतदान यंत्रामध्ये केलेला आहे. यांच्याबद्दल आमच्या मनात मात्र शंका नाही. म्हणून आम्ही आज हा मशाल मोर्चा काढतो आहोत आणि महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर आम्ही त्या मतदान यंत्राला शेवटच्या अंत्ययात्रा आहे ती, त्यामुळे त्या शेवटी आम्ही अग्नी देणार आहोत. काय हा आमचा कार्यक्रम आहे.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.